1525, 1525, 1550, 1550, 1550 जाने 1550 रुपये, 1550 रुपये, 1550।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 सप्टेंबर 2025. मित्रांनो, आज वार आहे सोमवार. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का, काही बदल होतो का? मित्रांनो, आपण 6-7-8 हजारांचे निलाव हे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते पाहूयात. आणि मित्रांनो विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा.
1300 रुपये, 1325, 1350,
मित्रांनो, 2 नंबर कांदा आहे, 1400 रुपये चालू आहे,
1400 रुपये, 1400 रुपये।
1400 रुपयाने गेलेला आहे.
ओ इमरान भाई,
मित्रांनो पाहूयात कांदा जवळून जाऊन आणखीन आणि हा याचा निलाव पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात.
क्या माल है, क्या माल है, जगन अग्गी हो जगन. बोलो 1200 रुपये, 1225, 1250, 1300, 1350, 1350, 75, बराबर, 1350, 1350 रुपये इमरान भाई.
1350 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो जाऊयात आता आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
1000, 11, 12, 13, 14, 14 जाने 14, 14.25, 14.5, 14.5, 15, 15, 15.25, 15.25, 15.5. मला अच्छा.
मित्रांनो, कांदा मोठा दिसतोय, पाहूयात काय रेट जातो.
15.5. 1600 रुपये.
1600 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हाही मोठा दिसतोय कांदा.
क्या है बोलो जी? 1000, 11, 12, 12.5, 13, 13, 13.5, 14, 14, 14, 14.25, 14.5, 14.5, 15, 1500 रुपये, 1500 रुपये, 15 जाने 15, 15.25, 15.5, 15.5.
ए मेरे को आए ऊपर आया देखो.
एक बोल, 15.5, 15.5.
1550 रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा थोडा कलर जो आहे तो डिम झालेला आहे, म्हणजे ज्या दिवस ठेवल्यामुळे कांदा पत्ती जी आहे ती काळी पडलेली दिसते आहे. 1550 रुपये गेलेला आहे.
15.5.
मित्रांनो, किती रुपयांनी जातो पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे पुढे जाऊयात आपण. 1600 रुपयाने गेलेला आहे, जाईल असं वाटतं. ओके मित्रांनो, 1600 रुपयाने गेलेला आहे. जाऊया आपण आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
9,
मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहूयात.
9.25, 9.5, 1000, 1000.
1000 करो रहने चलो. हाँ जाने दे, चला नंबर ला. 7.5, 7.75, 8, 800 रुपये, 800 रुपये ले, 8 8.25, 8.25 रुपये, 8.25 रुपये, 8.25 रुपये बिकी. अरे चलो, 11, 12, 12.5 ना, 12.5, 12.75, 13, 1300 रुपये ना, 1300 रुपये, 13, 13, 13.25, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5 ना, 13.5, 13.5. कोणी शेतकरी? 1350 रुपये, 13.5, 13.5, अरे 1350 रुपये, 13.5, 13.5, नंतर 13.5, 13.5. बेटा माल अच्छा है, क्वालिटी बोलो, क्वालिटी बोलो. 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये जीके. अरे चलो, 7, 7.25, 7.5, 8, 1000, 25, 50, 11, 11.25, 11.5, 11.75, 12, 1200 रुपये, 1200 रुपये जीके. अरे चलो, 13, 14, 14.5 ना, 14.5, 14.5, 4.75, 4.75 ना, 4.75, 4.75, 4.75, 4.75, 4.75, 15, 25, 15, 25, 15, 25, 15, 25, 50, 15, 50, 15, 50, नहीं 60, 75, 15, 75, 15, 75, 16, 16.5, 17.75, 17.75, 17.75, नहीं 17.75. कोण आहे शेतकरी? कोण आहे शेतकरी? 1775 रुपये, 17.75, 17.75 मिळतो, 17.75, 17.75, 17.75, 10, 20, ये 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 18, माल भारी आहे सेठ, हा. 18, 18 द्या, 1800 रुपये, 18, फार भारी, 18, 18.25, 18.5, 1900 रुपये, 19, 10, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, कोणी शेतकरी 2000 रे, 2000 रुपये लिखा.
18.5,
अरे चलो बेटा, चलो.
शेतकरी मित्रांनो, कांदा पाहू शकता, क्वालिटी आहे, मोठा आहे, त्यामुळे मित्रांनो 2000 रुपयाने कांदा गेलेला आहे. मित्रांनो, पाहू शकता जी क्वालिटी कशी आहे. आणि मित्रांनो, वक्कलही मोठा आहे, 10 गोण्याचं वक्कल आहे असं दिसतं. हां, 10च आहेत.
17, 17.25, 17.5, 18.5 रुपये, 18 रुपये जाने 18.
तर आता तुम्ही हायेस्ट बाजारभाव विचारला होता, 1800 रुपये लिलाव चालू आहे. बघूया 1800च्या वर जातोय.
18.25, 18.25, 18.5, 18.25, 18.25,
एक गोटे एक गोटे.
18.5, 18.5 जाने 18.5, 18.5 जाने 18.5.
1850 रुपये लिलाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण.
मुस्तकीम, अरे तुला अंदर दिला, तुला 1050. फाड़ा जा, फाड़ा फाड़ा राजा, फाड़ा, दो तीन फाड़ा, दो तीन फाड़, दो तीन फाड़, फाड़ और एक, फाड़ और एक, और एक फाड़ राजा, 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 और एक फाड़ राजा. हाँ नहीं सरा, मैं चेक कर रहा था माल क्या खराब है. अरे बोलो सरा, बोलो 1050, 11, 12, 12, 12.5, 12.5, 12.75, 15, 12.75, 12.75, 12.75, 12.75, नहीं 12.75, पौने जाने पक्को 15, 12.75, 12.75, 12.75, 12.75, 15, 12.75, 12.75, 12.75 रुपये, 13, 1300 रुपये. कोणी शेतकरी नाही करू, 1300 रुपये.
माल कच्च पडू लागलाय.
याच्यात खराब कुठलं दिसतंय दावा ना तुम्ही.
11, 12, 12, 12.5, 12.5, 13, हे 1400 रुपये. कोणा शेतकरी, कोणा शेतकरी, 1400 रुपये, 1400 रुपये. पुन्हा शेतकरी,
शेतकरी कोण आहे?
1400 रुपये, 14.5, 15, 15, 16 निघरे, 15 निघरा लीजिए चलो एम 15, 15.5, एम 15.5, एम 15.5, एम 15.5, एम 15.5, एम 15.5, 1600 रुपये, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, एम 16, कोणा शेतकरी, 16, 16, 1600 रुपये, 16.5, 17, 1700 लिखा, 1700 17 बीच करे. अरे चलो 4, 4.5, 5, 5.5, 5.5, 600 रुपये, 600 रे.
1700 रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता.
अरे चलो 600, 1.75.
मित्रांनो, डागेल खराब कांदा जो आहे तो 200 रुपयाने गेलेला आहे. दोन गण्या वक्कल आहे आणि खराब गेलेला आहे, खराब झालेला आहे, 200 रुपयाने गेलेला आहे, पाहू शकता. मित्रांनो, जाऊयात पुढे, आणखीन एक दोन वक्कल पाहूयात आणि शेवटी सांगूयात बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का, आणखीन का वाढ आहे का.
11, 1100, 1100 रुपये, अरे 11.5, 1200, 1175, 1200 रुपये, 12, 12, 1200, 12, 12, 1200 रे, 1200 रुपये रे.
क्या न्यूज में है?
अरे
ठीक है सर.
बोलो 13, 13.25, 13.5, 13.75, 14, 14, 14, 1400 रुपये, 14, 14, 14.25 है ना, 14.25, 14.25, नहीं 14.25 रुपये, मैंने गया 14.25, 14.5, 1500 रुपये, 15, 15, पुणे शेतकरी 1500 रुपये, 15, 15, 15, 1500 रुपये, 15, 15, 1500 रुपये, 15.5, 16, 1600 लिख रे, 1600 मिस करा, 1600 मिस करा.
चार है ना जुने? मैं 5 लो 4. 12 कड़ी में
ये राउंड कर पड़े 1000, 1050, 11, 1100 11.25, 4, 4.5, 5, 5.5, 6, 6.5, 7, 700 रुपये, 700 रुपये, कोणी शेतकरी 700 रुपये, 700 रुपये रे, 700 रुपये लिखा दीजिए.
मित्रांनो, पाहूयात त्या मोठा कांदा आहे काय रेट जातो. निलाव आता लहान कांद्याचा चालू आहे. चिंगडी कांदा 700 रुपये गेलेला आहे. पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
बोलो सरा, दूसरा बोलो 15, 15.5, 16, 16.5 में दो, 16.5 में दो, 16.5, 18,000, 17, 17, 17, 1700 रुपये, 17 कोणी शेतकरी 1700 रुपये, 17 है 17 में 17, 17, 17, 1700 लिखो, 1700 10, 20, 1800 रुपये, 18, 18 कौन है? 1800 रुपये लिख रहे, 1800 1800 रुपये लिख रहे इनको. कोई यूज करे 12.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर इथे आवक जर पाहिली तर 80 गाड्याच्या आसपास गाडी आवक आहे. आवक ही आज कमी झाली आहे, कारण मित्रांनो आज माहिती मिळत होती की निलाव बंद आहेत असं शेतकऱ्यांना सुद्धा वाटलं, पण काही बातमी ही मिळाली नाही, त्यामुळे काही शेतकऱ्यांनी कांदे भरून आणले. पण मित्रांनो, आज निलाव हे उशिरा सुरू झाले, पण बाजारभावामध्ये सुद्धा आज घसरण पाहायला मिळते आहे. मित्रांनो, एक दोन लॉट हे 2000 पर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत. त्याच्यावरती आज मित्रांनो बाजारभाव वाढलेले नाहीत आणि 2000 रुपयाच्या वरती एखादं लॉट जाऊ शकतं, पण 2000 रुपयाने आज बाजारभाव 2 ते 3 दोन वक्कल गेलेले पाहायला मिळाले आहेत आणि 1800 1900पर्यंत जास्त गेलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते आहे. आणि मित्रांनो, सरासरी बाजारभाव जर पाहिले आज तर 1400 1500 रुपयेपर्यंत सुद्धा पाहायला मिळत नाहीत सरासरी बाजारभाव. म्हणजे मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण आहे.
तर मित्रांनो, भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.